हॅलो, हाय, नमस्कार, welcome to my YouTube channel. तर चला, आज हरतालिकेची पूजा संपली वगैरे, तर माझ्या बाजूची जी ताई आहे ती उठली आणि मला म्हणे, ताई तुम्ही गणपती डेकोरेशन बघितलं म्हणजे तयार केलं का? म्हटलं हो. तर तिनं एकदम ते माझ्या घरामध्ये मी जे डेकोरेशन बनवलं होतं तुम्ही पहिल्या व्हिडिओमध्ये बघितलं. तर मला म्हणे, ताई मला पण थोडीशी आयडिया द्या म्हणे, मला काही समजत नाही काय बनवू काय नाही. म्हटलं ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही. तर मग आता इथे मी स्वयंपाक वगैरे केला, हरतालिकेची पूजा केली, ते पूजा वगैरे उचलून घेतली, हरतालिकेचं विसर्जन करून दिलं. मग मी तिच्यासोबत गावामध्ये चालली होती थोडंसं डेकोरेशन सामान आणायला. तर आम्ही कशा प्रकारचं डेकोरेशन बनवणार आहे मी आणि आईन ते ज्या दिवशी गणपती बसायचे त्या म्हणजे वेळेवरच जसं सुचलं मला मी तसं व्हिडिओ जसं डेकोरेशन बनवलेलं आहे. तर तुम्ही व्हिडिओ नक्की संपूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर इथं आम्ही आलो होतो, तर इथं दुकानात खूप छान छान माळी होत्या, तर मी त्यांचा शूट घेत होती. तर ते त्यांचं खरेदी करायचं काम चाललं होतं. तर इथे पण मला ना हे जे व्हाईट दिसतंय का तुम्हाला ते घ्यायचं होतं, मी जे डेकोरेशन बनवलेलं होतं ते, पण ते ना त्याची किंमत भरपूरच सांगत होते, तर म्हणून मग आम्ही कॅन्सल केलं. मग तिला जे वाटलं तिने ते घेतलं. नंतर आम्हाला घरी येऊन पण खूप काम करायचं आहे. तर मला ती इथं सांगत होती, ताई हे बघा किती छान आहे. म्हटलं अगं हे बघ किती छान, म्हणजे असे आमचं चालू होतं बोलणं बोलणं. तर मी इथं व्हिडिओ वगैरे शूट करत होती. तुम्ही बघू शकता, तुम्हाला याच्यातलं कोणतं डेकोरेशन आवडलं नक्की कमेंट करून सांगा. मला तर ते व्हाईट घ्यायचं होतं, कारण की मी ते महादेवचं डेकोरेशन बनवलं होतं ना, पण त्याची प्राईज एवढी सांगितली होती. आणि माझ्या ना फोनचा खूपच प्रॉब्लेम चालू आहे, त्याचं ना डायरेक्ट नेटही चालत नाही, बॅलन्स असूनसुद्धा फोन चालत नाही, फक्त कॉल लागतो नुसतं साधा आपला छोटा डब्बा राहतो तसं झालं आहे त्या मोबाईलचं. त्या मोबाईल पण खूप महाग येतो. आत्ताच घेतला होता मी, 20 एक हजाराचा असेल तो, ज्यावेळेस मी आजारी पडले होते मागच्या वर्षी त्यावेळेस. पण त्याचं नेटच चालत नाही, एवढं टेन्शन येत होतं ना मला. आणि नेमकं माझ्या फोनमध्ये पैसे असूनसुद्धा मी त्यांना फोनपे करू शकत नव्हती. आणि तिथं कसे कोणाला आपण म्हणणार की मला हॉटस्पॉट द्या, हे द्या, ते द्या, मग चांगलं नाही वाटत ना. मग मी काही बोलले नाही, पण तरी त्यांना मी बोललं, म्हटलं मी इकडनं यांना व्हॉट्सअपवरून फोटो पाठवते स्कॅनरचा, आपण घेऊन जाऊ, म्हणजे छान दिसेल ते असं बॅकग्राऊंडला मस्त दिसेल. पण काय शेवटी जे व्हायचं तेच झालं, तर जाऊ द्या. पण मग आता इथं आम्ही बघितलं तर तिथं आम्ही फायनली घरी आलेलो आहो. तर ह्या दोघी कलरिंग करायला बसलेले आहे. आणि इथं अशा त्या मला म्हणे, ताई तुम्ही एकदा मला लावून दाखव की कशा प्रकारे करणार आहे. तर त्या दोघी पेंट करायला लागलेल्या आहे. तर मी ते जे फ्लावर त्यांनी कट करून दिले, काही मी कट केले, काही त्यांनी कट केले. तर तिला सहज ठेवून दाखवली, तर ती म्हणत होती, ताई मग आता डायरेक्ट चिपकवूनच घ्या. मग आम्ही पहिले ठरवलं होतं की गमनी चिपकवू, पण आम्ही म्हटलं गमचं कसं निघून जाईल. मग आम्ही शेवटी स्टॅपलरच्या पिना असताना त्याने मग तिने एक आयडिया दिली की ताई आपण जी लायटिंग आणलेली आहे ना त्या ग्लासला होल पाडू आणि तिच्यातून एक एक लाईट काढू म्हणे. म्हटलं ठीक आहे. मग जसं जसं तिने मला सांगितलं, कधी कधी मी सांगितलं, तसं आम्ही दोघींनी फॉलो केलं.
आणि अशा प्रकारे आमचं इथं मस्तपैकी डेकोरेशन झालेलं आहे. तुम्ही बघू शकता, मी इथं अजून चालू आहे माझं. अजून एक ग्लास ओले आहे ना, तर ते पडत असल्यामुळे आता होईल थोडं हळू एक एक. आता थोडं धक्काबुक्की लागली तर पडतच राहतं. तर तुम्हाला आमचे दोन आयडिया कशा वाटल्या नक्की मला कमेंट करून सांगा आणि हे पण डेकोरेशन कसं वाटलं कमेंट करून सांगायला विसरू नका. तर हे ऐन वेळेवर बनवलं गेलेलं डेकोरेशन आहे. समोर मी त्या व्हिडिओमध्ये म्हणजे जसं दाखवूनच देईल की कसं बनलेलं आहे. तर नक्की व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आम्ही दोघींनी मिळून केलेलं आहे. तर नक्की कमेंट करून सांगा कसं आहे. तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.